नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण सानपाडा या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब साहेबांना विचारल्यानंतर साहेबांच्याकडून अपेक्षा आहेत की आम्हाला नवीन काय तर ऐकायला मिळालं पाहिजे आणि आम्हाला खाकी कधी मिळते तेवढं सांगावं, बाकी काय सांगू नका आम्हाला. आता पी एफचं हो, पी एफचं डोकं खाल्ले लोकांनी आमचं साहेब. ते पी एफ कधी होणार की नाही, काय घोटाळा झाला की काय, बोर्डाने काय गडबड केली की काय, अशा सर्व शांक शंका आहेत. आणि इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक असे म्हणतात की साहेब आमच्याकडचा पी एफ स्लिपच आली नाही, एक दोन वर्ष पी एफ स्लिप आलेले नाही. तर अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. सध्या वातावरण हे चाललंय आपल्या बा महाराष्ट्रातलं सर्व राजकीय वातावरण सगळीकडे ढवळून निघायला लागले. काय कुठं काय चाललंय, कोणाचं काय होईल काय सांगू शकत नाही. यामध्ये आपल्या बोर्डाचं काय चाललंय आणि बोर्डाविषयी सुद्धा असं काय ढवळाढवळ चाललंय की काय चाललंय, या संदर्भात सगळी आपण चर्चा आपण साहेबांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, माझ्या चॅनलमध्ये पहिलं स्वागत. आणि तुम्ही ऐकलं असेल की अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर याच्यामध्ये नवीन काय आणि हे चाललंय ह्याच्या संदर्भात जरा माहिती द्या.
प्रवीणजी धन्यवाद. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना मानाचा मुजरा. आता दिवाळी सण झालेला आहे,
हो,
बरोबर. आता इलेक्शनचं वारं वाहत आहे. प्रत्येकजण आपापल्या उमेदवाराला निवडून कसं आणायचं ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत.
प्रयत्न चालू आहेत. हो,
मी महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांना विनंती करतो, हा लोकशाहीचा उत्सव आपल्या आवडीच्या उमेदवाराला जे आपली कामं करणार आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रत्येक सुरक्षा रक्षकानं आपला मतदानाचा हक्क आपल्या कुटुंबियासहित बजावायचा आहे.
मतदानाचं.
त्यानं आपल्याला एक पारदर्शक सरकार मिळेल आणि आपले प्रश्न मार्गी लागतील ह्याची आपण आता ह्या महिन्याभरात प्रतीक्षा करूया आणि वीस तारखेला सर्वांनी मतदान करावं ही मी सर्वांना प्रथम आवाहन करतो.
हो हो, बरोबर, चांगली गोष्ट.
आता जो तुम्ही पी एफचा विषय मांडला, आम्ही रोजच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन त्या संदर्भात चौकशी करतो आहे.
हो, हम्म.
आता कुणीही गैरसमज करून घ्यायचं कारण नाही महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना. बाकीच्या सुरक्षा रक्षक मंडळाची स्थिती काय आहे ही सुरक्षा रक्षक आपल्याला सांगतील त्याच वेळेला कळेल की कोण स्लिप देत नाही, कोण म्हणतं आम्हाला पी एफच्या पावत्या मिळत नाहीत.
हम्म. नाही, इथे आता पुणे जिल्ह्यामधल्या किंवा ह्याच्या ज्या सुरक्षा रक्षक आहेत ना, पुणे जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक किंवा इतर जिल्ह्यामधले आहेत, ते म्हणतात की आम्हाला वर्ष दोन वर्ष म्हणजे पी एफच्या स्लिप मिळाल्या नाहीत किंवा ॲप्सवरती येत नाहीयेत किंवा अशा काय भेटत नाहीत. तर याच्या संदर्भामध्ये त्यांच्या अशा तक्रारी आहेत.
नाही नाही आपण त्यांची ती दुरुस्ती करून देऊ ना. त्यांना ॲपवरती पण आलं पाहिजे. जिथं जिथं ॲप ज्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळाने घेतला आहे त्यांनी ते करून द्यायचंच आहे.
हो
आणि जर त्यांना पगार पी एफच्या स्लिप मिळत नसेल तर हे त्यांना मिळवून देणं हे आमचं काम आहे, ते आम्ही करून देऊ, बरोबर.
हां,
आता राहिला प्रश्न सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाचा.
हो.
मी तुम्हाला एक गोष्ट समजून सांगतो, कुठल्याही सुरक्षा रक्षकानं गैरसमज करून घ्यायचं काही कारण नाही, लक्षात घ्या.
कधीच असं पी एफच्या स्लिप थांबल्या नाही, आजपर्यंत थांबल्या नाही, बरोबर.
हो, बरोबर आहे.
फक्त ह्या वर्षाचाच प्रश्न आहे, म्हणजे मागच्या वर्षाचं, ह्या वर्षी जे आपल्याला दिवाळीच्या आसपास जे स्लिप मिळतात त्याच्यामुळं.
हं.
पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, ही सुरक्षा रक्षकांची मागणी रास्तच आहे, पण के वाय सी करायचं बाकी होतं.
हं. हं.
चार हजार तुम्हीच आवाहन केलं होतं ना तुमच्या यूट्यूब चॅनलवरती, लक्षात आहे तुमच्या, की ह्यांनी के वाय सी करून घ्यावं.
हां, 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 हां. हां. हो, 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 हो.
आणि हे पत्र कुणी दिलं तर जी एस टीवाल्यांनी दिलं तर इन्कम टॅक्सवाल्यांनीच दिलं होतं ना सुरक्षा रक्षक मंडळाला की ह्यांची के वाय सी असल्याशिवाय ह्यांचं पेमेंट करू नका.
अच्छा. हो, हो, हो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
लक्षात आलं तुमच्या की पी एफच्या स्लिप का थांबलेत ते?
हो. अच्छा.
लक्षात घ्या.
त्याच्यामुळे. अच्छा, अच्छा.
म्हणजे काय आहे, पी एफच्या स्लिप अर्धवट कोणाला देऊ शकतो का?
हं.
चार जणांना द्यायची आणि चार जणांना नाही द्यायची.
बरोबर आहे.
काय आपण त्या गोष्टीची आता हे करतोय, म्हणजे
हं. हं.
सर्व प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
हं.
त्या एका गोष्टीमुळं आपल्याला थोडासा उशीर लागला, त्याच्यामुळं सुरक्षा रक्षकाने आपल्या मनामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाविषयी किंवा आपल्या प्रॉव्हिडंट फंडाविषयी शंका निर्माण काय करू नका.
हं. अच्छा.
ती शंका निर्माण करण्यासारखं काही नाही, ते सर्व व्यवस्थित होणार. काय तांत्रिक अडचणी असतात ह्या सुरक्षा रक्षकांनी थोडंसं समजून घ्यायचं. काय ह्या महिन्याच्या एंडपर्यंत हे पूर्ण होईल अशा अपेक्षा बाळगूया. नाही जर तसं झालं तर आम्ही तुमच्यासमोर येऊन सत्य माहिती तुम्हाला कळवूच ना.
अच्छा.
लक्षात घ्या.
अ, चालेल साहेब. आता सुरक्षा रक्षकांना दिवाळीमध्ये किटच नाही मिळालं आणि खाकी गणवेश असा कधीपासून परिधान करायचा, शिवायचं, काय मंडळामध्ये सध्या चालल्या याच्या संदर्भामध्ये?
आता हे पहा, किट नाही मिळालं असं म्हणू नका.
हं.
काय झालं
हं.
की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आज ठेवायला जागा नाही, एवढे बॉक्स आलेत किटचे.
अच्छा.
पण आचारसंहिता असल्यामुळं, इलेक्शन असल्यामुळं काही आपण करू शकत नाही.
हं. खरी गोष्ट.
बरं, असं नाही की ऑर्डर दिली, येऊन पडलेत किट आपल्या इथं. दिवाळीत आपल्याला वाटायचंच होती, पण इलेक्शन कमिशनरचा फतवा निघाला की तुम्ही तसलं काय करायचं नाही, कसलंही बक्षीस रूपानं असो ना तर त्यांच्या हक्काचं असो, सध्या तुम्ही काय करायचं नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आता सुरक्षा रक्षक मंडळाला प्रश्न पडला की हे ठेवायचं कुठं?
हां.
लक्षात घ्या.
हं.
सुरक्षा रक्षक मंडळाचं असं गणित होतं की दिवाळीच्या आसपास आपण हे वाटायचं आणि हे वाटल्याच्या नंतर जसं वाटत जाईल तसं दुसरं मागून, म्हणजे ते सर्क्युलेशनमध्ये करायचं आणि युनिफॉर्मचं मेजरमेंट दिवाळीच्या नंतर चालू करायचं असं ठरलेलंच होतं.
हं. हं. अच्छा.
कपड्याची ऑर्डर ऑलरेडी सुरक्षा रक्षक मंडळाने दिलेलीच आहे.
अच्छा.
पण
म्हणजे चोवीस तारखेनंतर सगळं काही मार्गी लागते सर.
चोवीस तारखेला सरकार बनलं की लागणार, ती आचारसंहिता सरकार बनल्यावर संपतं, वोटिंग झाल्यावर संपत नाही.
हं.
त्याच्यामुळं हे ह्या महिन्याच्या एंडपर्यंत सर्व मार्गी लागेल असा आपण हे धरायला काय हरकत नाही.
महिन्याच्या एंडपर्यंत सगळं. हरकत नाही. हं.
आणि कपड्याची ऑर्डर दिली त्यामुळे त्या युनिफॉर्मच्याबद्दल शंका कुशंका आणि परत परत ते प्रश्न कोणी उपस्थित करू नका.
<laughs> हां.
जी गोष्ट झालेली आहे त्याला किती दिवस बोलत राहायचं आपण?
हं.
झाली नसती तर चर्चा करत राहिलो असतो ना.
नाही, बरोबर आहे साहेब. कसं आहे, चर्चा वगैरे सर्व काय झाली. काही सुरक्षा रक्षक असं म्हणतात की साहेब आम्ही कपडे घ्यायला एक वेळ येणार, म्हणजे माप द्यायला, परत किट घ्यायला एक वेळ येणार, मग ते म्हणणार अरे आमच्याकडे आर्टिकलच नाही आहे. मग सुरक्षा रक्षक लांबून लांबून येणार असेल, त्यासाठी आपण आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण काय सुचवलंय किंवा आपण असं काय केलंय का काय?
बघा, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, सुरक्षा रक्षकांना डबल टिबल चकरा मारायला लागू नये ह्याची काळजी आम्ही अगोदरपासूनच घेतोय.
हं. अच्छा.
मंडळाचे सचिव गौरव नालिंदी साहेब, मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि आपले अकाउंटंट यांच्याशी आम्ही कायम संपर्कात आहे की जर किटला आल्याच्यानंतर तिने मेजरमेंट घेऊन यावं.
अच्छा. ओके. हं. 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 हं.
मेजरमेंट घेऊन आल्याच्यानंतर की मेजरमेंट देताना त्याला ते किट आणि आर्टिकल त्याला संगच देऊन टाकावं, कारण बोर्डानं टेलरची नियुक्ती केलेली आहे, सर्व काय झालेलं आहे, फक्त इलेक्शनमुळे हे सर्व थांबलं आहे.
हं. हं. थांबले. हं.
त्याच्यामुळं कुठल्याही सुरक्षा रक्षकांनी, महाराष्ट्रातील कुठल्याही सुरक्षा रक्षकांनी असं किंतु परंतु शंका कुशंका काही मनामध्ये घेऊ नका.
हं. हं.
जे झालेलं आहे ते सर्व व्यवस्थितच झालेलं आहे आणि तुमच्या मनासारखंच झालं आहे.
हं. हं.
फक्त आता इलेक्शन असल्यामुळं कुणी काय बोलू शकत नाही किंवा कुणी काय करू शकत नाही.
हं.
काय ही थोडीशी अडचण लक्षात घेता सर्व सुरक्षा रक्षक समजून घेतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
चालेल साहेब, आता आठ डिसेंबरला आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आहे, त्या सोहळ्यासाठी आपण सुरक्षा रक्षकांना काय आव्हान कराल?
मी सांगेन की हा सर्वात चांगला उपक्रम आहे की सुरक्षा रक्षकाचा गौण गुणगौरव सोहळा, लक्षात घ्या. आता गुणगौरव सोहळा आजच्याच मी व्हॉट्सअपला एक बघितलं की एकानं मोबाईल परत केला काय, तर ज्या आपल्या आस्थापनेमध्ये सुरक्षा रक्षक अहोरात्र काम करताना असताना, कष्ट करत असताना त्याच्यामध्ये जे चांगली कामगिरी ज्या सुरक्षा रक्षकाने केली, ज्या आस्थापनेने त्यांचा गौरव केलेला आहे, सुरक्षा रक्षक मंडळानं सुद्धा आपण शासनाच्या पाठीमागं लागून आपण त्यांना पालकमंत्र्याच्या हस्ते त्यांचा सत्कार करायचं सर्टिफिकेट दिलं जातं.
हो. काम कर.
तर असे जे काय आपले उल्लेखनीय महाराष्ट्रात काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांचा तुम्ही जे गुणगौरव सोहळा जे म्हणजे घेताय काय आणि ते आठ डिसेंबरला तुम्ही घेतलाय, तरी महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना, महिला सुरक्षा रक्षकांना, त्यांच्या कुटुंबियांना मी विनंती करीन की एक कौटुंबिक सोहळा हा आहे आणि त्या कौटुंबिक सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहून आयुष्यभर आपण काम करत असतो, घरचं काम असतंय, सुरक्षा रक्षक चोवीस तास ड्युटी करत असतात, तर ह्या ह्याच्यातून जरा रिलॅक्समध्ये तुम्ही जो उपक्रम राबवला आहे, कुणाच्या कलागुणांची जे कला सुरक्षा रक्षकांच्या अंगामध्ये असते ती त्यांनी सादर करायची आहे.
कौटुंबिक. हो, कला सादर करणार आहे.
म्हणजे आपल्याला जे व्यासपीठ पाहिजे होतं ते आपल्याला मिळवून ते तुम्ही जे दिलं आहे काय त्याच्याबद्दल तुमचंही धन्यवाद आणि तुमचंही अभिनंदन. आणि सुरक्षा रक्षकांना मी विनंती करेन, ज्यांच्यात जी कला आहे ती त्यांनी तिथं सादर करायची आहे. आणि सारेगमप लिटिल चॅम्प्सची सेकंड रनर ज्ञानेश्वरी गाडगे हिचा तिथं कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी म्हणजे तुमच्या संपूर्ण मनोरंजनाचा कार्यक्रम तिथं ठेवलेला आहे.
<laughs> ज्ञानेश्वरी कार्यक्रम
म्हणजे आपण सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असताना एक फॅमिली सोहळा हा जो तुम्ही आता आठ डिसेंबरला ठेवलेला आहे, ह्याच्यात तमाम महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना मी विनंती करेन की जे ड्युटीवरती नसतील किंवा ज्याला त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांना ड्युटी ॲडजस्ट करून आपल्या कुटुंबियासहित तिथं हजर राहावं आणि ह्या गुणगौरव सोहळ्याचा इथंच आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
फॅमिली साहेब, आपण जसं म्हणालात की म्हणजे ते सस्पेन्सच ठेवूया आपण आठ तारखेपर्यंत, परंतु महिलांच्यासाठी जे सुरक्षा रक्षकांच्या महिला कुटुंब चालवण्याकरता धडपडत असतात आणि कुठेतरी काहीतरी रोजगार किंवा काहीतरी उपलब्ध करून देण्याचा तुमचा जो मानस आहे तो सस्पेन्स ठेवूया, पण थोडक्यात थोडीशी जराशी हिंक द्या ना जरा.
नाही नाही कसं आहे बघा, आता तुम्हाला सांगतो, सुरक्षा रक्षकांची उन्नती झाली पाहिजे. आपला सुरक्षा रक्षक समाजात मान ताटीनं जगला पाहिजे आणि त्याचे कुटुंबीय सुखी समाधानात राहिले पाहिजेत.
त्याच्या कुटुंबियांचं
मी असे किती कुटुंब बघितले की कर्ता पुरुष घरातला गेल्याच्यानंतर त्यांचा संसार कोलमडला आहे.
कोलमडलंय. हो
लक्षात घ्या, आपण अनुकंपावरती त्यांना नोकरी देऊन ती काही अंशी ते आपण साधर्म करतो, ई एस आयच्या माध्यमातून त्यांना मदत होती, याची पण आपण सर्व मार्गदर्शन करतो. पण की प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबामध्ये जो मेहनती करणार आहे, आता काय मुलं शिक्षण घेतात, काय त्यांच्या शिक्षणासाठी लॅपटॉप लागतो किंवा त्यांना संगणक किट लागतं, हे अशा काही ज्या काय गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात आपण विचार करतो आहे.
हो हो
आपल्या पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल किंवा त्यांना काय सहकार्य करता येईल की त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल. दुसरी गोष्ट, कामगार कल्याण मंडळाच्या बऱ्याचशाच गो योजना आहेत आणि त्या योजना आपण कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदीत झाल्यामुळं आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांना त्या मिळाल्याच पाहिजेत.
योजना मिळायलाच पाहिजे.
ह्याच्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्याच्यात तुमच्या मुलाचं उच्च शिक्षण असून द्या किंवा त्या मुलांचं नोकरीच्या संदर्भात असून द्या, बिझनेससाठी त्याला प्रयत्न करायचे असेल त्याच्यासाठी कौशल्य विकासचं असून द्या किंवा स आता शिवण क्लासचं किंवा बाकीच्या सर्व गोष्टी हे सर्व कामगार कल्याण मंडळ देतं काय, आणि त्या कुटुंबाची कशी प्रगती होईल ह्याच्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्नशील राहणार.
महिलांच्या हो शिलाई मशीन वगैरे. हो
आणि ह्याची माहिती आपण बरीचशीच तुमच्या आठ तारखेच्या ह्याच्यामध्ये देऊ. तर त्यासाठी सर्व महिलांनी, सर्व सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियांनी उपस्थित राहिलं पाहिजे.
हा कुटुंबियाची माहिती हा राहिलं पाहिजे. ते
आणि बघा, तुम्हाला मी सांगतो, कामगार कल्याण मंडळामध्ये बऱ्याचशाच सुखसुविधा आहेतच, बरोबर.
योजना आहेत, योजना आहेत भरपूर. हो
आपला सुरक्षा रक्षकसुद्धा सन्मानानं जगला पाहिजे, त्यांची मुलं मोठमोठ्या पदावर गेली पाहिजे, ह्याच्यासाठी इथून पुढं काम करणार आहोत,
खरी गोष्ट आहे साहेब.
असं आहे.
अ, धन्यवाद साहेब, तुम्ही ह्या ज्या सर्व काही माहिती दिली त्याबद्दल. आणि आपण आठ डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस बदलापूर वेस्ट या ठिकाणी आयोजित करतो. या ठिकाणी सर्वांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी सहकुटुंब सहपरिवार आणि परिवारामध्ये तुम्ही आलात तर खाली हात आलात आणि जाताना भरभरून असं काहीतरी घेऊन जाणार आहे, तर ते काय घेऊन जाणार आहे आणि काय नाही त्या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतरच समजेल. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी यायचंच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.